ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
तर काय राजा हो, आज होता इतवार आणि आम्हाला होती कंपनीला सुट्टी. तर चला म्हटलं काहीतरी विशेष पाहू जेवणाचं आणि एखादा व्हिडिओ पण बनवून बघू. तर आम्ही ना प्लॅन केला ब्लॉग बनवायचा आणि तर मग चला.
अरे थांबणार भाऊ, जरा व्हिडिओ रेकॉर्ड करून राहिला, सांगतोस मग मला.
आता इकडे चालू आहे जीकेची तयारी, गंगाफाईची भाजी बनवायची. मस्तपैकी लसण, कोथिंबीर आणि गंगाफाई काटून वगैरे झालेलं आहे. आता मिरच्या त्यामध्ये मिक्सरमध्ये टाकून देते. आणि जीके सांगत होता की त्या बापल्यामध्ये हळद वगैरे व्यवस्थित मिक्स कर. हळद वगैरे मिक्स केली की त्यामध्ये ओवा वगैरे घाल आणि ते सगळं आता मी त्या पद्धतीनं करत आहे. तर झाले बापा आता कसे तरी बापल्याचे गोळे तयार करून. आता इकडे श्यामनं घेतलं होतं पाणी उकळायला. आता ते पाण्यामध्ये हे मी गोळे तयार करेल, हे गोळे त्याच्यामध्ये टाकणं पडतील, मग ते गोळे होतील व्यवस्थित. आता हे इकडे डाळ वगैरे घेतली आहे, डाळ 1.5 वाटी घेणं पडते, म्हणजे 4-5 जणांचं कसं आरामात होऊन जाईल. आता डाळ वगैरे घेतली, आता ते डाळ मिक्सरमध्ये
असं काय बी सांगू राहिला बे बावल्यासारखं. मिक्सर लागतं का त्याले? कुकर पाहिजे ना, कुकरमध्ये शिजीन ना डाळ चांगली बावळटा.
जीकेले म्हटलं बापा तू ये खरं. आता मी श्यामले म्हटलं हे गोळे वगैरे टाक बापा या पाण्यामध्ये, पाणी उकळून राहिलं, ते गोळे होऊ दे चांगले मस्तपैकी झाले की मग मस्त इकडे आपण ते गोळे वगैरे काढून घेऊ. गोळे काढल्यानंतर चिरसार बी करणं पडेल ना मग नंतर. तोपर्यंत मग आपला आचारी येते की नाही काय माहीत, यूट्यूबचा आचारी. तो आचारी येऊन मस्तपैकी आमची गंमत पाहून राहिला खुर्चीवर बसून. आणि जीके मी आम्ही इकडे पाण्याचे गोळे ते त्यामधून काढून राहिलो. तोपर्यंत तो मस्त पाय मटसारखा पाहून राहिला. आता तो मस्त भाजी गिजी बनवेन ना, तर त्याची मजा घेऊ मग. आता थांबा आता जरा.
आरामात काढ रे ते पाणी गिनी उडीन अंगावर तोंडावर बाप्पा. पाणी जरा काय बावल्यासारखं काढून राहिला तो बी.
म्हटलं घेतो जरा काटकूट करून. आता काटकूट करून झाली. आता हा आमचा आचारी, याला यूट्यूबले पाहिल्याशिवाय कोणतीच भाजी कशीही असो यूट्यूबशिवाय जमत नाही. त्याला आला आता वंकारचा फोन. आता वंकारची खुशामत करू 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 शेवटी तो काही आला नाही. हा भाजी वगैरे बनवते तर लोक तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ वगैरे बघत राहा, काही टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ अजून लांबचा होणार आहे थोडासा. आणि हा आमचा गडी श्याम गेल्या सकाळपासून एवढा चिंबोरा बसेल होता, सकाळपासून बिचारानं काहीच नव्हतं खायला. आणि त्यानंच मग फोन केला की गड्या असं असं आहे. त्याच्या अगोदर आमचा प्लॅन होईल होता, पण म्हटलं चला आता हा म्हणतेच तर मग याच्याच रूमला करूया. तोपर्यंत इकडे जीके मस्त डाळ वगैरे लोणत होता आणि डाळ वगैरे लोणून झाली, इकडे वरण बी टाकून दिलं. वरण आचार्यानं तोवर भाजी गिजी टाकली. मग काय त्याला बी चांगली भूक लागेल होती, मलाही चांगली भूक लागेल होती. आम्ही सकाळपासून काही बनवलं नव्हतं. मग म्हटलं चला आता काहीतरी खाऊ. श्यामनं आणलं होत्या पुड्या त्या पोह्याच्या, मग आम्ही त्याच्या पुड्या 4-5 पुड्या खाऊन घेतल्या मस्तपैकी, पुड्या दाबून खाल्ल्या. त्या जीकेने म्हटलं तू बी घे खाय थोडीशी, तेवढा जरासा सहारा होईल पोटाले मस्तपैकी. पण त्याला काही झोप सुचू देत नव्हती, त्याला होती 15 ऑगस्टची झोप. थोडं थोडं करता करता आमचे सगळे कामं आवरून झाले होते. मग घेतलं आम्ही कढईमध्ये तेल वगैरे टाकलं, बाफले वगैरे चिरून झाले होते मस्तपैकी. मग जीकेले म्हटलं की तू आता घे बाफले तयार आहे. जीके मग मस्त 2-2 3-3 2-2 3-3 बाफले करून तयार लागला. बाफले वगैरे तळून झाले मस्तपैकी आमचे, असे लाल जरात बाफले तयार झाले. रावल्याच्या तोंडाला आलं पाणी आणि त्यानं तर केलं बा ते गरम गरम काढल्या काढल्याच चालू. 2-3 बाफले तसेच दाबले. या गड्याला काही एका ठिकाणी जमून नाही राहिला. मग हा इकडे तिकडे रूममध्ये, या रूममधून त्या रूममध्ये, त्या रूममधून या रूममध्ये येऊन चकरा मारत होता. गड्या झालं काय झालं काय, खूप भूक लागली मला, करा काहीतरी. अशा प्रकारे झालं आमचं.
मस्त गंगाबाईची भाजी, बापले, वरण आणि त्यावर मस्त गावरान तूप. गावरान तूप आणायला गेला होता रावल्या, तो आला मस्त गावरान तूप घेऊन. आणि आमची सगळी तयारी करून आम्ही दुसऱ्या रूममध्ये सामान घेऊन आलो. आणि आता मस्त जेवण करायला, मस्तपैकी जेवण करतो पोट भरून, कारण श्यामले जिटेले यायला तर अशी भूक लागेल होती, पुरे खाव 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 करत होते हे. 3.5 किलोचे बापले होते. 3.5 किलोमध्ये यायला आली जेवण करायला नपूर. मग हे म्हणत होते जेवण झाल्यावर काय आता भात टाकू की काय टाकू, पण म्हटलं जाऊ द्या. तोपर्यंत रावल्या तर मस्त बोटं चुकू चुकू खात होता. जिकेनं बी मस्त मिरच्या वगैरे सैतून मिरच्या वगैरे भुजून घेतल्या. मिरच्या गरम करून ते बापल्यासोबत खायला अरे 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 एवढं भारी लागत होतं, त्याची चवच खूप वेगळी होती. मित्रांनो, तुम्ही पण असा शेवटपर्यंत सपोर्ट करत राहा. हा आमचा पहिलाच व्हिडिओ आहे. तुमच्या प्रेमामुळे आमचा पुढचा व्हिडिओ पण लवकरात लवकर येईल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.